नमस्कार, साप्ताहिक वज्राघातच्या नमस्कार मित्रांनो, आज आपण Vajra Ghat चोवीसमध्ये फार मोठा विषय, जिव्हाळ्याचा विषय आणि ज्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवला विलासराव जी देशमुख साहेबांना पाडल्याची हमी देतात त्या माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्याविषयी आणि त्यांच्या ग्रामपंचायतला खिंडार पडलाय त्याविषयी आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, लातूरच्या इतिहासात एकोणीसशे पंच्याण्णव एक असा दिवस उगवला की माननीय विलासरावजी देशमुख साहेब यांना लातूरच्या जनतेनं पाडून माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांना विजयी केलं होतं आणि तेच आज तगायत माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर सांगतात की मी विलासरावांना पाडलं होतं. त्याच माजी आमदाराच्या गावात ग्रामपंचायतला खिंडार आज पडल्याचं चित्र माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांना सरपंच, उपसरपंच आणि बरेचसे ग्रामपंचायत सदस्य आज मोजे कव्वा येथे सदिच्छा भेट घेऊन लोकसभेच्या प्रचाराच्या माध्यमातून भेट घेऊन आज कव्हेकरांच्या ग्रामपंचायतला खिंडार पडल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. हे पडण्याचं कारण नेमकं काय आहे ते सुद्धा आपण या Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून आज आपण विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, किशोर भानुदास घार या घराचा परिचय असा आहे की की ऊन पावसाळा आला, ऊन पावसाळा गेला, हिवाळा आला, तरीही कव्हेकरांच्या पाठीमागून न हलणारं घर म्हणजे किशोर भानुदास घार यांचं घर आहे. मग आज नेमकं असं काय झालं तर माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांना कव्ह्याच्या ग्रामपंचायतमध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे हे दिसून येत. असं म्हणण्याचं कारण आहे, कव्हा ग्रामपंचायतमध्ये सदस्य नावाला, सरपंच नावाला, उपसरपंच नावाला सगळा कारभार कव्हेकर, शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या बंगल्यावरून चालतो, हेही तेवढंच सत्य आहे.
मग ग्रामपंचायत इलेक्शनसाठी खर्च कोण करायचा तर किशोर भानुदास घार आणि भानुदास घार यांनी. मग ग्रामपंचायत इलेक्शनसाठी त्यांनी खर्च करायचा आणि ग्रामपंचायतमधले कामं करायचे झाले की शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या पी ए आणि त्यांची यंत्रणा काम करायची. अशी निराशा कव्वा ग्रामस्थातही आलेली आहे आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्यातही आली आहे. म्हणून आज कव्वा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सात सदस्य असे एकूण नऊ जण लातूरचे आमदार तथा माजी मंत्री अमित विलासरावजी देशमुख यांची भेट घेऊन कव्वा ग्रामपंचायतला खिंडार पडल्याचे संकेत आज या भेटीच्या माध्यमातून देण्यात आल्याचं कव्वा ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी कव्याचंही नुकसान केलं आणि कव्वा ग्रामपंचायतचं नुकसान केलं हेच या माध्यमातून दिसून येतं. त्यामुळं विलासरावांना पाडणारे कव्हेकर आज त्यांच्या गावात खिंडार पडून अमित देशमुखांच्या जवळ गेल्याचं चित्र या माध्यमातून दिसतं. पाहू पुढं फोटोच्या माध्यमातून बातमी.